आपल्या 5 वर्षाच्या ह्याच्यात आपण सांगितलेलंच आहे की आपण 2-4 गोष्टीवरती प्राधान्य देतो. जे शाळेत आहेत, ज्यांना MPSC UPSC मध्ये करायचं ते आपण नगर परिषदच्या माध्यमातून आपण माननीय विजयदादांच्या आणि बाळदादांच्या मार्गदर्शनातून, भैयासाहेबांच्या मार्गदर्शनातून आपण त्यांच्यासाठी MPSC UPSCचे क्लासेस आहेत ते आपण करून घेणार आहे मोफत. अजून ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण सगळे पोरांना त्याचं प्रशिक्षण राहणार आहे. अजून आम्ही मित्रमंडळाच्या माध्यमातून जेवढे व्यवसाय सुरू करून देता येतील, जेवढे व्यवसायामध्ये आपण हातभार लावू शकतो आणि जॉब्स असतील तर त्याच्यासाठी आपण सांगून काय काय करता येईल त्याच्यावरती आपण लक्ष देतोय. जसं यात आपण
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाशी चर्चा करणार आहोत. खरं तर ज्या व्यक्तीने महाराष्ट्राला सहकाराची परंपरा आणि सहकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रुजवला असे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब व महाराष्ट्राचं संयमी नेतृत्व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, माळशिरस तालुक्याचे राजकारणातले शल्यविशारद जयसिंह मोहिते पाटील यांचे नातू आपल्याबरोबर आहेत. प्रभाग 5चे उमेदवार सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील. प्रथमतः आमच्या Talk18 मराठीमध्ये राजा आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी पहिला प्रश्न असा आहे, खरं तर आपण मोहिते पाटील फॅमिलीतून येता, आज सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांची चौथी पिढी म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो.
बरोबर.
समाजकारण राजकारण समाजकारणात राजकारणात तुम्ही येत आहे, कुटुंबातले एक युवा नेतृत्व म्हणून आम्ही कसं तुमच्याकडे बघायचं, काय सांगाल आम्हाला?
युवा नेतृत्व म्हणून ज्यावेळेस आमच्या परिवारांमधनं पण कोण पहिले येत होतं, तर आपल्या इथे एक प्रथा आहे की कोणाला कोणाच्या वरती लादायचं नाही. ते जे कर्तृत्व तेवढं असेल, त्याचं जनतेत तेवढं प्रेम असेल तर तुम्ही यात या, नाहीतर तुम्ही आपला बिझनेस किंवा काहीतरी बघा आणि शाळेतलं किंवा काहीतरी बघत बघत तुम्ही ते करत राहा. जसं मी आल्यानंतर दादांनी मला कधीच आयुष्यात बोललं नाही की तू राजकारणात उतर किंवा तू जाऊन हे कर ते कर. ते फक्त म्हटले की जेव्हा आपण जनतेची तुझ्यापर्यंत हाक आणि तिथं त्यांच्याकडे लक्ष देत राहा. आणि जेव्हा त्याच्या माध्यमातून मी सयाजीराजे मित्रमंडळ सुरुवात केली आणि सयाजीराजे मित्रमंडळाची सुरुवात करत असताना माझ्याकडे टोटल माझ्या गावातले ओळखीचे, जेव्हा मी बारका होतो तेव्हा दोघं तिघं माझे मित्र होते. त्यांच्यासोबत मी सयाजीराजे मित्रमंडळाची सुरुवात करताना त्यांचे मित्र, यांचे मित्र, ते परत माझे मित्र झाले. आणि ते मित्र झाल्यानंतर आम्ही ठरवलं की आपलं कोणचं राजकीय पक्षाचं हे नाही आहे किंवा आपल्याला कोणचं संघटन काढायचं नाही, आपल्याला मित्रमंडळ, मैत्रीची काय मैत्री सगळ्यात मोठं एक हे आहे, एक व्यासपीठ आहे.
व्यासपीठ आहे.
आज नाही म्हटलं तर रात्रीच्या 12-1 जरी झाला तर मी माझ्या मित्रांसाठी उभा असतो आणि मला काय असेल तर माझे मित्र माझ्यासाठी रात्रीच्या 2-3 वाजता उभे असतात. त्यामुळे ते सुरू झाल्यानंतर अशी आवड वाढत गेली, वाढत गेली, वाढत गेली की मग नंतर आत्ता NagarParishadमध्ये माझं नाव आलं त्याच्यामध्ये आणि सगळ्यांच्या सहकार्याशिवाय, सगळ्यांच्या प्रेमाशिवाय, आपुलकीशिवाय हे शक्य नाही.
नक्कीच. खरं तर आपले आजोबा आदरणीय जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा हे राजकारणातले किंग मेकर आहेत. अचूक अंदाज त्यांचा संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला परिचित आहे.
हो.
त्यांच्याकडून असं कोणतं बाळकडू घेतलं आणि कोणता गुण घेतला की तुम्ही आता तुम्ही सांगितलं की सयाजीराजे मित्र मंडळाच्या माध्यमातून ते कसं तुम्ही वापरता पुढे?
आता जस्ट 2-4 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. तेव्हा भैयासाहेब आणि दादासाहेब हे दोघं पण बसलेले आणि आमची अशी सहज चर्चा सुरू होती. तेव्हा ते दोघांनी मला सांगितलं एक गोष्ट जी माझ्या कायम कानाशी लक्षात आहे. ते म्हटलेले, तू स्वतः 4 दिवस उपाशी राहिला तर चालेल, पण तुमच्यासोबत जे सहकारी आहेत, तुमचे मित्र आहेत, ते 2 सेकंड सुद्धा उपाशी नाहीत राहिले पाहिजे. त्यांची झोप, त्यांचं जेवण, ते सगळं तुमचं बघण्याचं आवश्यक आहे. ते जर तुम्ही करत राहिला तर ती आपुलकी वाढत राहते आणि आपल्या मेकामध्ये प्रेम वाढत राहतं आणि ते सोबत असतील तर तुम्ही गावात काहीतरी मोठ्या गोष्टी घडवून आणू शकता. तर या 2-3 गोष्टी अशा आहेत ज्या मी दादांकडनं शिकलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट मी दादांकडनं शिकलोय ते आहे भान ठेवणं आणि डिसिप्लिन ठेवणं लाईफमध्ये.
नक्कीच. आपल्या बरोबर असणाऱ्या प्रत्येकाला सामावून घेण्याची जी कुवत आणि क्वालिटी आहे हे या कुटुंबामध्ये आपण गेले अनेक वर्ष झालं बघतोय. खरं तर प्रभाग 5 मधून आपण उमेदवार आहात, जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि प्रभाग 5 मध्ये कोणती कामं राहिली ती तुम्ही करणार आहात?
आता ज्यावेळेस शिवबाबा आणि माझे वडील संग्रामसिंह, माननीय संग्रामसिंह मोहिते पाटील ते तिथं उभा राहिलेले आहेत. घरातलं कोण जरी आलं तर 5 नंबर प्रभागातनं एक ना एक वेळेस उभा राहिलेलं आहे. आणि एक 10-20 वर्षापूर्वीच ते 20 वर्षाचं नियोजन त्यांनी आधीच दादांनी, माझ्या वडिलांनी, अजून शिवबाबांनी हे त्यावेळेस करून ठेवलेलं. त्यावेळेस आज बघितलं तुम्ही, जुनं गाव आहे, कॉन्क्रिटीकरण आहे, रस्त्याचे कॉन्क्रीटकरण झालेलं आहे, गटरी सगळीकडे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. पण 2-4 गोष्टी अशा आहेत ज्या मी माझ्या माध्यमातून करायचा प्रयत्न करेल. ज्यात खूप साऱ्या गटरीचं साफसफाई, त्याचं खोलीकरण करायचं राहिलेलं आहे, ते करून घेता येईल. आणि एक गोष्ट ही जी मला मांडायचाच होता मुद्दा, की मी गावाला किंवा माझ्या प्रभागाला नुसतं रस्ता आणि गटरपुरतं सीमित नाही बघितलंय.
जर तुम्ही गावाचा विकास नुसता रस्ता आणि गटरपुरती असेल तर तुम्हाला विचार थोडंसं तुमचं विजन पॉईंट मोठं असणं गरजेचं आहे.
नक्की.
कारण की मला अजून आठवतंय, माझ्या बाळदादांनी पण मला सांगितलेलं की 1985 मध्ये जेव्हा ते सरपंच होते त्यावेळेस त्यांनी ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल या गावात आणलेला. त्यावेळेस फक्त 2 जागेलाच होता. अजून मोठ्या दादांनी जो गांधी चौकात इथला तुम्हाला बारामतीमध्ये नव्हतं, त्यावेळेस इथं होतं. तर त्यावेळेस जर त्यांचा विजन तेवढा पुरता नसल,
तरी विरोधक म्हणतात की अकलूजमध्ये काय नाही.
आता बोलू शकतात सगळेजण काय बोलायचं काय नाही ते.
ठीक आहे. गेल्या वर्षभरापासून आम्ही बघतोय अकलूजच्या सामाजिक राजकीय कार्यात सयाजीराजे मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण एक तरुणांमध्ये क्रेज निर्माण केली, याबद्दल काय सांगणार?
हो. आता मित्रमंडळाने सांगितलेत, बाईट बघितले असतील तुम्ही, मला सांगायची काही गरजच नाही. त्यांचं प्रेम त्या बाईटमधून आणि जसा गोळका होतो तसा आवाज असतो तेव्हा.
या सयाजीराजे मित्र मंडळाच्या माध्यमातून आगामी पुढच्या काळामध्ये तुमच्याबरोबर जे तरुण असतील त्यांच्यासाठी रोजगाराची निर्मिती म्हणून काय तुम्ही करणार आहात?
बरोबर. आता आपण आपल्या 5 वर्षाच्या ह्याच्यात आपण सांगितलेलंच आहे की आपण 2-4 गोष्टीवरती प्राधान्य देतो. जे शाळेत आहेत, ज्यांना MPSC UPSC मध्ये करायचं ते आपण NagarParishadच्या माध्यमातून आपण माननीय विजयदादांच्या आणि बाळदादांच्या मार्गदर्शनातून, भैयासाहेबांच्या मार्गदर्शनातून आपण त्यांच्यासाठी MPSC UPSCचे क्लासेस आहेत ते आपण करून घेणार आहे मोफत. अजून ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण सगळे पोरांना त्याचं प्रशिक्षण राहणार आहे. अजून आम्ही मित्रमंडळाच्या माध्यमातून जेवढे व्यवसाय सुरू करून देता येतील, जेवढे व्यवसायामध्ये आपण हातभार लावू शकतो आणि जॉब्स असतील तर त्याच्यासाठी आपण सांगून काय काय करता येईल त्याच्यावरती आपण लक्ष देतोय. जसं यात आपण आपल्या 5 वर्षाचं पुढचं दिलेलंच आहे. भैयासाहेबांनी पण त्यांच्या भाषणात सांगितलंच की अकलूजचा व्यवसायांचे शहर बनवणार आपण आहे आपण. तर या सर्व गोष्टी आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी सांगत बसलो तर वेळ होईल.
आपले आजोबा आदरणीय बाळदादांनी माले सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात अनेक राजकारणातली सक्सेसफुल ऑपरेशन त्यांनी केलेलं आहे.
बरोबर.
उद्याचं 3 तारखेचं ऑपरेशन कसं असेल ते तुम्ही सांगा मला.
3 तारखेचं ऑपरेशन अख्ख्या गावाला माहिती आहे कसं असणार आहे. आणि सगळ्यांनी दरवेळेस मी बघितलं, त्या दिवशीच एक विषय झाला की एक पोरगा आलेला माझ्या म्हणजे मित्रमंडळातलाच होता तो, ते मला सांगत होता की त्यांनी गाणं बनवलंय. मी म्हटलं प्रचाराचं गाणं बनवलंय का? म्हटलं हे गुलालाचं गाणं बनवलंय म्हटले. तिथला माणूस सुद्धा ज्यांनी बनवलेलं तो हसत होता. ते म्हटले अकलूजकर डेंजर आहेत. हे तर सोडून तर त्या लेवलचा कॉन्फिडन्स माझ्यात नाही, माझ्यात तर आहेच आहे, पूर्ण मोहिते पाटील परिवारात आहे, पण इथल्या जनतेत त्या लेवलचा कॉन्फिडन्स आहे.
नक्कीच.
आणि आमचा विश्वास अजून कितीही वर्ष झाले तरी असाच राहणार आहे. आणि
आपण निवडून आल्यानंतर 100 दिवसामध्ये कुठली 3 महत्वाची कामं करणार प्रभागामध्ये आणि एकूणच अकलूजमध्ये?
आता मी मागच्या कॉर्नर सभेत सुद्धा मी ही गोष्ट बोललो की आपल्या इथं कॉन्क्रीटकरण रस्ते ऑलरेडी आहेत, तिथं गटर अंडरग्राऊंड करून घेता यावी. अजून पूर्ण मी पूर्ण अकलूजमधलं सांगतोय, नुसतं प्रभागाबद्दल बोलणार नाही. आणि मी त्या कॉर्नर सभेत बोललोय की इंदोर हे पूर्ण भारतामध्ये क्लीनेस्ट सिटी म्हणून बोलवल्या जाते.
हो हो,
आज आपलं अकलूज शैक्षणिक शिक्षणाचं माहेरघर आहे. आज आपलं हॉस्पिटल असू द्या, आपलं त्याचं हॉस्पिटलचं त्याचं माहेरघर आहे, मेडिकल हब आहे.
मेडिकल हब.
आज एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या अकलूजमध्ये आहेत, तर अजून एक गोष्टीने आपलं अकलूज बोलवलं जावं, जे आहे क्लीनेस्ट सिटी ऑफ महाराष्ट्र.
तुमचे या नगर परिषदेच्या निवडणुकीमधून तुम्ही निवडून आल्यानंतर व्हिजन काय असणार आहे?
हो. विजन सगळ्यांना सोबत घेऊन जाणं. आणि मी आधी बोललो जसं की गाव हे नुसतं गटरी आणि रस्त्यापुरतं नाही आहे, त्यात शिक्षण आलं, अजून क्रीडा आलं, अजून खूप साऱ्या काही काही गोष्टी आहेत जे ज्याने गाव पूर्ण बनतं, व्यवसाय आहेत. तर त्या गोष्टींना आपण आपलं मार्केट कसं मोठं करू शकतो. आणि 5 नंबर प्रभागात जर तुम्ही बघितलं तर माझ्या इथं सगळ्यात जास्त व्यावसायिक लोक आहेत, सोन्याच्या दुकानं सगळ्यात जास्त तिथं आहेत.
नक्की. हो,
आज हे पुण्यासारखं हे आपलं लक्ष्मी रोड आहे, मागचं पेठ.
खरं तर परवा तुमच्या पक्षाची आणि पूर्ण पार्टीची आम्ही कव्हरेजला होतो तिथं, ती सभा बघितली, प्रचंड गर्दी होती.
हो, हो.
अकलूजकरांना निवडणुका नवीन नाहीत आणि अकलूजकरांना गुलाल ही नवीन नाही.
हो.
ते नेहमीच एक समीकरण, अकलूजकर आणि गुलाल हे समीकरण आहे. परंतु परवा विजय चौकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सभा झाली आणि एक चुकीच्या पद्धतीने फॉल्स टीकेचं म्हणून एक उत्तर देणार तुम्ही आज.
उत्तर वगैरे आजपर्यंत विजयदादांनी दिले नाहीत, ते एवढे आमचे वरिष्ठ आहेत, तर आम्ही कुठं द्यायचं? आम्हाला द्यायची गरज नाही, जनता देईल. 3 तारखेला, 3 तारखेला देईल, मशीनमधून देईल.
तर 3 तारखेतनं दिल, मशीदमधून दिल. खरं तर सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचा वारसा, विचार, संस्कृती, परंपरा आज मोहिते पाटील परिवाराची चौथी पिढी अतिशय प्रामाणिकपणे सांभाळत आहेत. खरं तर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून अकलूज आणि मोहिते पाटील हे समीकरण नेहमी मानलेलं आहे. संपूर्ण सोलापूर आणि संबंध महाराष्ट्रामध्ये खूप मोठं काम या कुटुंबाचं आहे आणि होऊ घातलेल्या या नगर परिषद निवडणुकीमध्ये मोहिते पाटील कुटुंबाची चौथी पिढी, जे की आता आपण ज्यांच्याशी चर्चा केली, सयाजीराजे मोहिते पाटील हे प्रभाग 5 मधून उभा आहेत, त्यांना आपल्या Talk18 मराठीकडून शुभेच्छा देऊ आणि आशा व्यक्त करू की येणाऱ्या 3 तारखेमध्ये अकलूज नगर परिषदेवर जे कोणी सत्तेवर बसतील, अकलूजकर सुजान आहेत, हुशार आहेत, त्यांनी अनेक निवडणुकीला मतदान केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये चित्र कसे असेल ते आपण सामान्य अकलूजकर म्हणून बघतच राहू. तोपर्यंत थांबूया. मी अण्णा भोसले, Talk18 Marathi. धन्यवाद.